पर्यावरण संवर्धन आणि मानवी आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा स्वच्छता हा विषय घेऊन रेडबर्ड मोशन पिक्चर्स द्वारा अवकारिका हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे स्वच्छता केवळ घर किंवा परिसराचे नाही तर मनामनातील स्वच्छता दूर करण्याचा संदेश देत आणि स्वच्छतेचा वसा प्रत्येकाच्या मनामनामध्ये ठसवणारा हा चित्रपट प्रेक्षकांना आवडल्याशिवाय राहणार नाही या सिनेमात एकीकडे स्वच्छतेचे महत्व तर अधोरेखित केलेच आहे परंतु स्वच्छतेच्या प्रक्रियेतील महत्वाचा दुवा असणाऱ्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या संघर्षाची गाथा अत्यंत ज्वलंत पद्धतीने मांडली आहे त्यामुळे हा सिनेमा प्रेक्षकांमध्ये स्वच्छतेविषयी एक परिवर्तनवादी दृष्टिकोन तयार करेल असा विश्वास या चित्रपटाच्या टीमने व्यक्त केला चित्रपटाविषयी माहिती देण्यासाठी पुण्याच्या श्रमिक पत्रकार भवनात पत्रकार परिषद घेण्यात आली त्यावेळी या सिनेमाचे निर्माते लेखक आणि दिग्दर्शक सी ए अरविंद भोसले यांच्यासह निर्माते अरुण जाधव भारत टिळेकर डीओपी करण तांदळे संगीत दिग्दर्शक श्रेयस देशपांडे अभिनेता रोहित पवार लाईन प्रोड्युसर चेतन परदेशी असोसिएट दिग्दर्शक रहमान आदी उपस्थित होते दिग्दर्शक अरविंद भोसले यांनी सांगितले की गेल्या पाच वर्षांपासून सिनेमाची थीम डोक्यात घोळत होती स्वच्छता हा विषय पर्यावरण व मानवी आरोग्यासाठी खूपच महत्वाचा आहे आजही देशात एकीकडे स्वच्छतेसंदर्भात आपल्याला मोठे काम करावे लागणार आहे तर दुसरीकडे स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या कार्याकडेही आपल्याला एका व्यापक दृष्टिकोनातून पाहावे लागणार आहे कचरा वेचणारे आले की आपण कचरेवाला किंवा कचरेवाली आली असे म्हणतो परंतु तसे न म्हणता स्वच्छता करणारे आले असे म्हणण्याची गरज आहे या सिनेमाला अनेक दिग्गजांनी आपल्या शुभेच्छा दिलेल्या आहेत आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रणेते रविशंकर यांनी चित्रपटाच्या संपूर्ण टीमला आशीर्वाद दिले आहेत महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सिनेमाच्या प्रमोशनसाठी मोलाचे सहकार्य केले आहे चित्रपटात विराट मडके राहुल फलटणकर रोहित पवार डॉ नितीन लोंढे प्रफुल्ल कांबळे पंकज धुमाळ विनोद खुरुंगळे पिया कौसुमकर स्नेहा बालपांडे वैभवी कुटे उन्नती माने कार्तिकी भट्टे यांच्या भूमिका असून अवकारिका येत्या एक ऑगस्ट रोजी प्रदर्शित होणार आहे चित्रपटातील स्वच्छतेचे महत्व सांगणारे गाणे आज प्रेक्षकांच्या भेटीला आले असून त्याला कैलास खेर यांनी स्वरसाज चढवलेला आहे यापूर्वी आलेल्या गाण्याला प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून दोन्ही गाणी रेडवर्ड युट्यूब चॅनलवर आणि अन्य सोशल मीडियावर उपलब्ध असल्याचे अरविंद भोसले यांनी सांगितले नमस्कार अवकारिका अवकारिका हा संस्कृत शब्द आहे याचा अर्थ होतो कचरा पेटे कचरा कुंडी इंग्लिशमध्ये आपण डस्टबिन म्हणतो ठीक आहे सिनेमा जसं आता बोललो सिनेमा हा स्वच्छता कामगार स्वच्छता पर्यावरण पर्यावरण संवर्धन याच्यावर पूर्णपणे आधारित आहे हा सिनेमा आत्ताच्या घडीला खूप महत्वाचा आहे कारण प्रेझेंट सिच्युएशन बघता किंवा फ्युचरसाठी हा सिनेमा खूप माइलस्टोन ठरणार आहे या सिनेमामध्ये बऱ्याच गोष्टी आपण दाखवल्या जे लोकांच्या माइंडसेटमध्ये पॉझिटिव्ह इम्पॅक्ट असणार आहे विदाउट एनी क्रिटिक्स ऑन सिस्टम कोणत्या लोकांवर आपण कोणत्याही टीका केलेली नाही आहे एकदम शांतपणे सिनेमा सुरळीतपणे एक सिनेमॅटोग्राफीच्या हिशोबाने खूप एंटरटेनिंग मॅनरमध्ये चांगले म्युझिक असलेले चांगले गाणे असलेले हा सिनेमा आपल्यासाठी येतो एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा आम्ही आमचं बोलणं झालंय कदम सर्जेत त्यांना आम्ही पत्र वगैरे दिलेत तशी तशी प्राथमिक चर्चा झालेली आहे इवन आता जे स्वच्छ भारतचे हेड आहेत आपले नवनाथ वाटसर महाराष्ट्राचे त्यांनीही त्यांनीही याबद्दल आमची चर्चा केलेली आहे त्यांनीही आम्हाला चांगले आश्वासन दिलेत आणि आता सध्या आता जे गाणं आहे कैलाशकर यांचं हे स्वच्छ भारत मिशन सेंट्रल गव्हर्नमेंट यांनी रिव्यूला घेतलेलं आहे गाणं पण त्यांच्याशी माझं बोलणे झालेले आहे त्यांनी असं म्हटलं की सिनेमा जर हा चेंज घडून आणू शकत आहे तर डेफिनेटली हा फार मोठी ही फार मोठी अचीवमेंट असणार पूर्ण इंडियासाठी यामध्ये विराट मडके कलाकार आहेत मेन रोलमध्ये त्यानंतर राहुल फलटणकर आहेत विनोद खुरुंगड आहेत रोहित पवार आहेत त्यानंतर उन्नती माने अजून त्या जी आता पोस्टर लागलेलं आहे वैभवी कुठे त्यामध्ये जे कार्यबाबा गाणं त्यामध्ये अतिशय सुंदर तिने काम केलेलं आहे त्यानंतर डॉक्टर नितीन लोंडे प्रफुल कांबळे पंकज धुमाळेत असे बरेच आता काही ज्युनियर्स वगैरे चांगल्या पद्धतीने काम केलं त्याने पिक्चर पूर्ण झालेलं आहे शूट हे पिंपरी चिंचवड भागात झालेलं आहे हा तो एक इलिमेंट आहे त्यामध्ये बापले ते एक इलिमेंट आहे आउट झालेला बाप तिचं ते बोलणं आहे आणि गाणं ऑलरेडी हे झालेले आहे म्हणजे एअर झालेले रेडबर्ड म्युझिक आहे त्या चॅनलवर तुम्हाला गाणं बघायला मिळेल प्रेक्षकांना अपील कर की हा सिनेमा बघा बघा कारण हा सिनेमा आताच्या घडीला आणि फ्युचरसाठी साठी फार महत्वाचा आहे कारण आज जे बघतो ना आपण आपण ज्या वातावरण राहतो आणि ज्या वातावरणाला आपल्याला पोषक घटक आहेत ते निघून चाललेले आहेत आपणच आपण म्हणतो चॅरिटी बिगिन ॲट होम आपणच स्वतः कुठेतरी सुधारलं पाहिजे आता एकशे चाळीस कोटी जनतेला सांगणार कोण सिनेमाच ट्रेंडिंग असतो कधी पण आणि सिनेमाला अशी कथा लागते की कथा बघितल्यानंतर खूप बदल घडतो तो बदल घडवण्याचं काम आम्ही अवकारिकांमध्ये आलेला आहे आणि यू सर्टिफिकेट आहे सगळ्यात महत्वाचं मुलांमध्ये जो चेंज पाहिजे ना ऍक्च्युली ते तुम्हाला म्हणजे मुलांपर्यंत हा सिनेमा जर पोहोचला तर तिथून आपल्याला तो चेंज मिळेल जो आपल्याला समाजासाठी इम्पॉर्टंट राहील कोणते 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 सफाय सफाई सफाई कामगारांचे फोटो ते सफाई कामगारांचे फोटो सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट